या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
नुकतेच सिन्नर तालुक्याला परिचित व युवकांच्या गळ्यातील ताईत असलेले अजातशत्रू असे व्यक्तिमत्व असलेल्या व्ही राजे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले यांचा जन्मदिवस एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाने साजरा व्हावा या हेतूने महाराष्ट्र माझा परिवार व व्ही राजे ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी इगतपुरी तालुक्यातील टाकेत परिसरात असलेल्या महर्षी वाल्मिकी प्राथमिक व माध्यमिक निवासी आश्रमशाळेतील अंधार दूर करण्यासाठी या शाळेस जनरेटर भेट देत येथील विद्यार्थ्यांना अंधारापासून दूर ठेवण्यासाठी अतिशय उत्तम असा उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. तर यावेळी आश्रमशाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या समवेत मिष्टान्न भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. याच ठिकाणी व्ही राजे ग्रुपचे संस्थापक तथा माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले यांचे औक्षण करीत मान्यवरांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, सरपंच ताराबाई बांबळे, महाराष्ट्र माझा परिवाराचे संस्थापक अध्यक्ष बंटी उर्फ विकास भागवत, माजी नगरसेवक हर्षद देशमुख, पांडुरंग वारुंगशे, शिवशाहीर स्वप्नील डुंबरे, प्राध्यापक जावेद शेख, प्राध्यापक राजाराम मुंगसे आदींसह आश्रमशाळेतील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी शहाबाद शेख.
त्या वाढदिवसावर वायफळ खर्च करणे या गोष्टींपासून आमचे मार्गदर्शक, आमचे खंबीर पाठीराखे आदरणीय विठ्ठलराजे उगले यांनी कायम आम्हाला एक समाजकार्याचा रस्ता दाखवलेला आहे. त्यामुळे राजे, तुम्ही असेच आमच्या पाठीशी खंबीरपणे राहा, आमची साथ कायम तुम्हाला राहणार आहे, याच तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि मगाशीच बंटी भाऊ बोलले की राजे पराभूत झाले इलेक्शनला. ठीक आहे बंटी भाऊ, हा तांत्रिक भाग आहे, निवडून येणं पडणं हा लोकशाहीचा एक भाग आहे. पण राजेंनी आम्हाला कायम एक शिकवण दिलेली आहे, हमें लोगों पे नहीं उनके दिलों पे राज करना है. आपल्याला लोक फार महत्वाचे. तेव्हा सन्माननीय आमच्या जिल्हा परिषद सदस्य असो, राजे असो, हे कायम आमचे मार्गदर्शन आहे. तेव्हा राजे, तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
मूर्ती, आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय विठ्ठलराजे उगले, या अभिषिंचन सोहळ्याच्या अध्यक्ष आदरणीय ताई व सन्माननीय व्यासपीठ, मला दीडच मिनिटं दिला असल्या कारणाने प्रत्येकाची नावं मी घेऊन वेळ घालवत नाही, परंतु व्ही राजे ग्रुप आणि महाराष्ट्र माझा परिवाराच्या वतीनं सर, हे आम्ही पाचवं वर्ष आहे. पाच वर्षापासून ह्याच प्रकारे आम्ही वाढदिवस स्वतःचे करत असतो आणि ते पण एस टी आणि एन टीच्याच शाळेमध्ये जाऊन ते वाढदिवस करत असतो, कारण त्या मुलांची परिस्थिती, निवासी शाळेची परिस्थिती आम्हाला सर्वांना ठाऊक आहे. हे इथे येऊन वाढदिवस करण्याचं कारणही तसंच आहे. आदरणीय विठ्ठलराजे असतील किंवा महाराष्ट्र माझा परिवार असेल, विराजे ग्रुप असेल, अनेक जे पण सदस्य आहे, सर्व सदस्य म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सर्वजण या मुलांची जी आज परिस्थिती आहे त्याच परिस्थितीतून आज आलेले आहेत, म्हणून आमचं स्वतःचं कर्तृत्व ठरतं या अशा मुलांमध्ये जाऊन आपण आपले वाढदिवस साजरे केले पाहिजेत. कुठेही थाटामाटात किंवा मोठा याच्यात वाढदिवस न करता त्या शाळेत जाऊन त्या शाळेची जी प्रमुख गरज असेल मग ती गरज भागवण्याचा प्रयत्न करणं, त्या मुलांना गोडधोड खाऊ घालणं.
मध्ये नामांकित संघटना आहेत, परंतु जातीभेद न मानणाऱ्या संघटना आहेत, महाराष्ट्रातील आदर्शवत संघटना आहेत. या संघटनेच्या माध्यमातून आमचे मार्गदर्शक आहेत विठ्ठलराजे उगले. कार्यक्रम आहे तसाच झाला पाहिजे आणि म्हणून या दोन्ही संघटना एकत्र आल्या. ओ ज्यावेळेस आमरात्या पिक सेविता समसमा संयोग की आला, आंब्याचं झाडही खूप चांगलं आणि कोकिळा सुद्धा चांगली. ज्यावेळेस दोन ह्या गोष्टी एकत्र येतात तसं महाराष्ट्र माझा परिवार आणि व्ही राजे ग्रुप ज्यावेळेस एकत्र आले, मला असं वाटतं महाराष्ट्रात गोडी वाढवल्याशिवाय ते राहणार नाही. सर्वात जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजे. तो आमच्या संघटनेमध्ये येणारा प्रत्येक जण व्यसनमुक्त असतो, तर ज्या संघटनेमध्ये त्यांना प्रवेश आहे. म्हणजे या संघटनेमध्ये येणारा प्रत्येक जण हा व्यसनी असू शकत नाही, तर ज्या संघटनेमध्ये प्रवेश आहे. दुसरी गोष्ट, जे विद्यार्थी या किंवा विद्यार्थी असतील किंवा युवक असतील त्यांना संघटनेमध्ये यायचंय. छत्रपती शिवरायांचा आमच्या पुढे आदर्श आहे.
साहेबांची सावली म्हणून राजकारणात असेल किंवा वैयक्तिक आयुष्यात असेल, हे कोकाटे साहेबांची सावली म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच चांगल्या कामाचं फळ हे त्यांना आयुष्यात मिळत आलेलं आहे. बंटी दादा बोलले की मागच्या निवडणुकीत ते पराभूत झाले, पण दादा आयुष्यात पराभव जे शिकवून जातं ते विजय कधीच शिकवत नसतं. हा कोकाटे साहेबांचाही अनुभव आहे आणि राजेंचाही अनुभव आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे पराभवातनं हे आयुष्यात चांगलंच होत असतं या भावनेने आपण आज पुढे बघत आहोत. मी राजेंना आणि रतनदादांना मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. वाढदिवसानिमित्त एक चांगलं कार्य करायला हवं आणि समाजाला उपयोगी असं काहीतरी द्यायला हवं या दृष्टिकोनातनं महाराष्ट्र माझा परिवाराने या आश्रमशाळेला जनरेटर दिलं, त्याबद्दल मी या संस्थेचे सुद्धा बंटी दादांचे सुद्धा मनापासून खूप खूप आभार मानते. त्याचबरोबर आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना काही सांगू इच्छिते. आपल्या सगळ्यांना माहित आहे की कोरोना व्हायरस हे एक फार मोठा आजार हा आपल्या भारतामध्ये हे मोठं एक सावट आपल्यावरती पसरलेलं आहे.
एकदा जिद्द ठेवा आणि नक्कीच आपल्या आईवडिलांचं स्वप्न आपण साकार करू शकतो. अशी जर आपण आपल्या डोक्यात एक खूणगाठ जर बांधली तर नक्कीच आपलं यश आपण चांगल्या पद्धतीने यश संपादन करू शकतो, असं मी या सर्व विद्यार्थ्यांना विनंती करत आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. या सर्व महाराष्ट्र माझा परिवाराचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बंटी शेठ भागवत, त्यांचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष धोंडराम अप्पा रायते, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक मुंगसे सर, राहुलजी बलक, जिल्हा परिषदेच्या युवा नेत्या आमची दिदी, खरं तर दिदीने सांगितलं ही वस्तू मी काल पण विषय झाला आमचा, मी मुंगसे सरांना शाहिरांना फोटो दाखवला की आमदार साहेबांच्या पहिल्या निवडणुकीतला, तर शाहीर म्हणे एवढा छोटा फोटो, म्हटलं हा तिची हाईट पप्पांसारखी वाढते. खरं तर म्हणजे जुन्या गोष्टी जुन्या गोष्टींचा उजाळ मिळाला काल. तर जिल्हा परिषदच्या सदस्या आदरणीय सीमंतिनीताई कोकाटे, आज आम्हाला खरं तर ज्या कार्यक्रमाला अध्यक्ष लाभल्या त्या आदरणीय बांबळेताई, आदरणीय सेक्रेटरी आणि सर्व शिक्षक वृंद, सर आम्हाला कधीही सांगा तुम्ही ह्या शाळेकरता ह्या मुलांसाठी ज्या ज्या वेळेस आमच्या दोन्ही परिवारातला कोणाचा वाढदिवस असेल त्या वाढदिवसाचा व्यर्थ खर्च कमी करून या मुलांसाठी जर ह्या मुलांचं भवितव्य घडणार असेल आणि आमच्यासारख्यांमुळे जर यांना काही ऊर्जा मिळणार असेल तर नक्कीच आम्ही इथून पुढे चांगल्या चांगले कार्यक्रम करून ह्या मुलांच्या भविष्यासाठी आम्ही सहकार्य करू, अशी मी आपल्या सर्वांना आशा व्यक्त करतो. आणि खरं तर ह्या म्हणजे मनाला कंठ येणाऱ्या गोष्टी अशा ठिकाणी वाढदिवस साजरा करणं म्हणजे आमचं नशीब आहे.